हमाल मापाडी संघटनेचे आंदोलन दिनांक 28 पर्यंत स्थगित. शिरपूर येथील शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या 2 दिवसांपासून हमाल मापाडी संघटनेने बेमुदत बंदची हाक दिली होती. काल दिनांक 22 रोजी सकाळी 11:30 वाजता बाजार समिती आवारात माथाडी मंडळाचे लेबर इन्स्पेक्टर बोडरे आणि हमाल मापाडी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गंगाराम कोळेकर यांच्या उपस्थितीत हमाल बांधवांची बैठक संपन्न झाली. बैठकीत शेतकरी हित लक्षात घेऊन आणि संघटनेने केलेल्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी संचालक मंडळाला मुदत मिळावी यासाठी दिनांक 28 पर्यंत काम बंद आंदोलन स्थगित करण्यात आल्याची हमाल युनियनतर्फे ही माहिती देण्यात आली आहे. याबाबत वृत्त असे की येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमाल मापाडी युनियन आहेत. त्यात 325 हमाल बांधवांची नोंद आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून बाहेरील हमालांकडून काम करून घेण्यात येत होते. त्यामुळे येथील हमाल संघटना दिनांक 21 रोजी आक्रमक झाली. त्यांनी कामबंद आंदोलन पुकारले. संचालक मंडळाने मध्यस्थी केली, तसेच लेखी मागण्या करून त्याची पूर्तता करण्याचे सांगितले. परंतु संचालक मंडळाने त्यात असमर्थता दर्शविल्याने मध्यस्थी निष्फळ ठरली आहे. काल दिनांक 22 रोजी सकाळी 11:30 वाजता माथाडी मंडळाचे लेबर इन्स्पेक्टर बोडरे आणि हमाल मापाडी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गंगाराम कोळेकर शिरपुरात दाखल झालेत. त्यांनी बाजार समिती आवारात हमाल बांधवांची बैठक घेतली. या बैठकीत हमाल बांधवांची काम बंद आंदोलनाचा फटका शेतकरी बांधवांनाही बसणार असल्याचं सांगितलंय. शेतकरी हित लक्षात घेऊन आंदोलन स्थगित करण्याचा तोडगा काढण्यात आला. मात्र युनियनतर्फे करण्यात आलेल्या मागण्यांचा विचार व्हावा यावर विचार विनिमय करण्यात आला. अखेर दुपारी 1 वाजेच्या सुमारास लेबर इन्स्पेक्टर बोडरे, हमाल मापाडी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कोळेकर व स्थानिक युनियनचे पदाधिकारी यांनी बाजार समितीचे सचिव वसंत बुवा यांची भेट घेतली. यावेळी बुवा यांनीही शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. संघटनेने केलेल्या मागण्यांबाबत दिनांक 29 रोजी होणाऱ्या संचालक मंडळात विचार विनिमय करून योग्य तो तोडगा काढण्यात येईल म्हणून सांगितले. त्यानंतर हमाल संघटनेने दिनांक 28 मे पर्यंत काम बंद आंदोलन स्थगित करीत असल्याचे जाहीर केले. मात्र दिनांक 29 रोजी संघटनेने केलेल्या मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा बेमुदत आंदोलन पुकारण्यात येईल असेही जाहीर केले. दिनांक 23 रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त बाजार समिती बंद असून दिनांक 24 रोजी हमाल बांधव कामावर रुजू होणार असल्याची माहिती हमाल मापाडी संघटनेचे अध्यक्ष डॅनी चांदे यांनी दिली. तसेच दिनांक 24 पासून शेतकरी बांधवांनी आपापला शेतीमाल विक्रीसाठी आणावा असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे करण्यात आले आहे.